आमदार साहेब, आज मुख्यमंत्र्यांनी लाडला भाऊ या योजनेचा जाहीर केलेला आहे, काय प्रतिक्रिया?
मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. महाराष्ट्रातल्या लाखो करोडो एक सामान्य परिस्थितीमध्ये जीवन जगणाऱ्या महिलांना, ज्या परिवारामध्ये अत्यल्प उत्पन्न आहे, लेकराच्या तोंडातही पूर्ण घास भर भरवता येत नाही, परिवाराच्या गरजा पूर्ण होत नाही, शाळा शिक्षण दवाखाना हेही करता येत नाही आणि खऱ्या अर्थानं अशा परिवाराला मदत करण्याच्या भूमिका मुख्यमंत्री मोदींनी घेतल्यामुळे आज राज्याच्या तिजोरीवर शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा हा या ठिकाणी बोजा सरकारने उचललेला आहे. परंतु आज इतकं समाधानाचं आणि चांगलं वातावरण महिलांमध्ये आहे की एका वर्षाला एका महिलेला अठरा हजार रुपयाचा पगार आणि तीन हजार रुपये गॅस सिलेंडरचे त्यांच्या खात्यात जाणार आहे. म्हणजे एकवीस हजार रुपये एका महिलेला, एका परिवारातल्या दोन महिलांना म्हणजे बेचाळीस हजार रुपये हे त्या ठिकाणी महिलांना जाणार आहे. यापूर्वीच मुख्यमंत्री नमो किसान योजनेतील सहा हजार ऑलरेडी जातात, प्रधानमंत्र्यांचे ऑलरेडी जातात. त्याच्यामुळे आता परिवारामध्ये आणखी हे बारा हजार आणि बारा हजार जवळपास चोपन्न हजार रुपयाची मदत ही या ठिकाणी जाणार जात आहे. आणि याचबरोबरीने आता वयोश्री योजना ही साहेबांनी जाहीर केली, ज्याच्यामध्ये पासष्ट वर्षाच्या वयाना लोकांना केंद्र आणि राज्य मिळून दहा हजाराचा पगार त्याच्यामध्ये पडणार आहे. मुलींचं शिक्षण देखील फ्री केलेलं आहे, कारण राज्यामध्ये आधी ह्यापूर्वी अर्ध्या शिक्षणाचा खर्च सरकार करायचं, पण साहेबांना एक बातमी अशी आली की एका मुलीला अर्धे शिक्षण भरायचे पैसे तिच्याकडे नसल्यामुळे तिने आत्महत्या केली होती की माझे वडील अर्धे पैसे पण भरू शकत नाही, एवढे त्यांची परिस्थिती खराब आहे. मग साहेबांनी निर्णय घेतला की आपण या जिजाऊंच्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या लेखी शिक्षणापासून वंचित राहून जर जीव गमावत असतील तर हे शिवरायांच्या महाराष्ट्राकरता काही भूषणावं नाही आहे आणि म्हणून त्यांनी ती देखील योजना या ठिकाणी घेतली. आणि पदवीधर, डिप्लोमा आणि पदवीधरांच्या वरचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना देखील अप्रेंटिसशिपसाठी, ट्रेनिंगसाठी आठ, दहा ते बारा हजार अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पैसे त्यांनी देण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून हे मुलं ट्रेनिंग करून यांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळेल किंवा त्यांना जॉब करताना किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय टाकण्याकरता त्यांना एक अनुभव त्या ठिकाणी मिळेल. शेतकऱ्यांचे कृषी पंप देखील नव्वद टक्के सबसिडीने हा देण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. त्याचबरोबरीनं जे इलेक्ट्रिकचं बिल सात रुपये प्रति युनिट जातं ते आता सौरच्या माध्यमातून दोन रुपये पासष्ट पैसे किंवा तीन रुपये दहा पैशापर्यंत, म्हणजे प्रति युनिट चार रुपये कमी करण्याचा निर्णय देखील हा सरकारने घेतला. हे खूप महत्त्वाचे निर्णय शेतकऱ्यांच्या आणि सामान्य परिवारांच्या महिलांच्या जीवनाशी निगडीत आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रभरच्या महिला या एकनाथ शिंदे साहेबांना खूप आशीर्वाद त्या ठिकाणी देत आहेत.
लाडकी बहीण नंतर आता लाडका भाऊ ही योजना जाहीर केली, कर्जाचा डोंगर वाढणार नाही का? आणि आता विरोधक आरोप करणार आहे की कर्जात गेलेला आहे महाराष्ट्र, काय सांगा?
विरोधकांनी आरोप करण्याच्या पूर्वी जर तपासलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होण्यापूर्वी सहा लाख कोटीचं कर्ज ऑलरेडी महाराष्ट्रावर होतं.
म्हणजे काही सात लाख बेचाळीस हजार कोटी काही एकटा साहेबांचा नाही आहे. साहेबांच्या काळात दीड लाख कोटी रुपयाचंच कर्ज त्याच्यामध्ये वाढलेलं आहे. आणि राज्याच्या उत्पन्नाच्या तुलनेमध्ये तुम्ही आर बी आयच्या निकषाप्रमाणे पंचवीस टक्क्यापर्यंत कर्ज उचलू शकता आणि राज्याचं उत्पन्न जेवढं आहे त्याच्या अठरा टक्क्याच्या पुढं कर्जाची रक्कम महाराष्ट्राची गेलेली नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र कर्जबाजारी झाला असं म्हणता येत नाही. हा विरोधकांचा आरोप हा खोडसाळपणाचा आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.